तरुण भारत संवाद दैनिकाच्या माध्यमातून मला अवगत नसलेली बरीचशी माहिती मिळाली, असे प्रतिपादन सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. सोलापूरच्या तरुण भारत संवादचा सहावा वर्धापन दिन I M A हॉलमध्ये संपन्न झाला. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते.
उपस्थित सर्व मान्यवर, अ, तरुण भारत का जो रोल रहा है, मला वाटतं की मला सात सहा सात महिने झाले ते जिल्हा म्हणजे जिल्हाधिकारीचा चार्ज अ, घेताना. तरुण भारतच्या ज्या रोल असते, नेहमीच खूप कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझमचे असते. बरेच गोष्टी असे पण असते ज्या जो आम्हाला तरुण भारतून माहिती पडते. अ, आपले जे इन डेप्थ आर्टिकल्स आहेत ते खरंच खूप चांगले असते. मी इकडे पंढरपूरचे यात्रा अ, मध्ये खूप चांगले इन डेप्थ आर्टिकल वाचलो होतो. बरेच असे गोष्टी होते जे मला माहिती झाले आपल्या आर्टिकलवरून. आणि आपण आपले संबोधनमध्ये सांगितलं की आता आपण बेळगाव आणि कोकणमध्ये नंबर वन आहे. माझी हीच इच्छा की पूर्ण महाराष्ट्रामध्ये हळूहळू आपण नंबर वन व्हावे. स्वर्गीय बाबूराव ठाकूर साहेबांचे जे स्वप्न होतं ते पूर्ण व्हावे आणि प्रशासनकडून, माझ्याकडून जेही मदत आपल्याला काही काही गोष्टीमध्ये लागेल, नक्की मिळेल. त्याबद्दल कुठल्याही प्रकारची
यावेळी व्यासपीठावर राज्य उत्पादन शुल्कचे अधीक्षक नितीन धार्मिक, तरुण भारत परिवारातील गिरीधर रविशंकर, उदय खाडीलकर, मुख्य संपादक मंगेश मंत्री, संजीव डाळिंबकर, राहुल गोखले, विजयकुमार देशपांडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, डॉक्टर संपत बलदवा, डॉक्टर सचिन बलदवा यांच्यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, पत्रकार क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन तरुण भारत संवादच्या लेखणीचे कौतुक करीत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. पाहूया या सोहळ्यातील काही क्षणचित्रे.